महायुतीने निवडणुका घेण्यासाठी कितीही वेळ लावला तरी त्यांचा पराभव पक्का आहे - अंबादास दानवे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. तसेच या माध्यमातून त्यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. महायुतीने निवडणुका घेण्यासाठी कितीही वेळ लावला किंवा निवडणुका लांबवल्या तरी त्यांचा पराभव पक्का आहे. नोव्हेंबरमध्ये या सरकारची मुदत संपते. नोव्हेंबर अगोदर निवडणुका घ्याव्यात. निवडणुका झाल्या तर नवीन मुख्यमंत्री मिळेल, असं अंबादास दानवे म्हणाले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीवर भाष्य करत त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर खोचक टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेचे दुप्पट पैसे देणारच नाही, का कारण ते निवडून येणार नाहीत, असंही दानवे म्हणाले आहेत.
किती दिवसांनी घ्या निवडणुका, त्यांचा पराभव पक्का आहे. माझ्या मते नोव्हेंबरमध्ये या विधानसभेची मुदत संपते, त्याच्या आधी निवडणूक घ्यावी लागते. सव्वीस नोव्हेंबर बहुधा आपल्या विधानसभेची मुदत संपण्याची तारीख आहे, त्याच्या आधी या महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळाला पाहिजे. त्यामुळे निवडणूक सव्वीस नोव्हेंबरच्या आधीच होईल.
बरं, मुख्यमंत्री काल म्हणाले की सत्तेत आल्यानंतर पुन्हा हे जो हप्ता आहे तो दुपटीने देऊ. याचा कुठेतरी अं, जो आहे तर तिजोरीवर.
आता आता ते येणारच नाहीये, त्याच्यामुळे आता दुपटीने दहा पटीने जाहीर करतील ते. मध्य प्रदेशमध्ये काय स्थिती आहे, कोणती लाडली लक्ष्मी योजना आहे, काय स्थिती जरा जाऊन बघा. मी काय देऊ नाही या मताचा नाही, दिलं पाहिजे, परंतु फक्त निवडणुकीसाठी देण्यात काय अर्थ नाही.
बरं, ते रामदास कदम पुन्हा एकदा अं, रवींद्र चव्हाण मंत्रिमंडळावर हे सरकले आणि त्यांनी म्हटलं की फडणवीसांनी त्यांच्या मंत्रिपदाचा रा- राजीनामा घ्यावा. घरचा आहे तुला.
बरोबर आहे, तसंच केलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं रवींद्र चव्हाण काम करतायत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये, त्याचा निधी यावर्षीचा सोळाशे बजेटमध्ये त्याला सोळा सतराशे कोटीचं प्रोविजन आहे आणि तीस तीस हजार कोटी रुपयाचे टेंडर्स काढले गेलेले आहे. अबो टेंडर काढले गेलेले आठ आठ दहा दहा टक्क्यांनी धंदे करतात हे लोक. रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकामामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या, रस्त्याचे टेंडर्स, रवींद्र चव्हाण यांनी बाजार मांडलेला आहे आणि devendrafadnavis आंच्या ते जवळचे रामदासभाई बरोबर बोलले.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.